Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
श्रीरामपुरात नशेचे इंजेक्शन रॅकेट उघड, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे. तालुक्यातील खंडाळा येथील एका मेडिकलवर धाड टाकून ही कारवाई करण्यात आली. सदरच्या कारवाईत सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या मेफेंटर्मिन इंजेक्शनांच्या चाळीस सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला खंडाळा परिसरात शिळू मेडिकलमधून नशेसाठी वापरली जाणारी मेफेंटर्मिन इंजेक्शने विकली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांच्यासह संयुक्तपणे कारवाई करत एकवीस वर्षीय पंकज चव्हाण नावाच्या औषध विक्रेत्यास ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी इंजेक्शनांच्या बाटल्यांसह एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी पंकज चव्हाण याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Rahul Dwarke, Vijay Pawar, Chandrakant Kusalkar, police constable Sunil Malankar, Ramiz Raja Attar, police Naik Richard Gaikwad आदींच्या पथकाने केली असून नशेचे इंजेक्शन विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढणाऱ्या या गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागाने कठोर भूमिका घेतली आहे. अवैधरित्या शेड्यूल एच किंवा इतर प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना कायमस्वरूपी रद्द होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे श्रीरामपुरातील अवैध औषध विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी श्रीराम एक्सप्रेस न्यूजने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.